मंडळी नमस्कार. आपण आलो आहोत साताऱ्याजवळील यवतेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी. सातारा शहराच्या पश्चिमेस कास पठाराकडे जाणाऱ्या रस्त्यावर साधारणतः आठ किलोमीटर अंतरावर यवतेश्वर डोंगरावर एक प्राचीन असं शंभू महादेवाचं मंदिर आहे. मुख्य रस्त्यावर असणाऱ्या डाव्या बाजूच्या कमानीतून आपण आत आल्यावर अगदी थोड्याच अंतरावर उजव्या बाजूला आपणास हे मंदिर दृष्टीस पडते. संपूर्ण दगडी बांधकाम असणाऱ्या या मंदिराच्या प्रवेशद्वारातून काही पायऱ्या उतरून आत गेल्यावर आपणास समोर मंदिराच्या कळसाचे दर्शन होते. येथे समोरच डाव्या बाजूला सुंदर उंच अशी दगडी दीपमाळ आपणास दिसते. तसेच पुढे प्रांगणात गेल्यावर दर्शन भागात आपणास अखंड दगडात कोरलेले दोन भव्य नंदी पाहायला मिळतात. अनेक भाविक शिवभक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या या मंदिराला पांडवकालीन इतिहास असल्याचे मानले जाते. श्री यवतेश्वर मंदिर हे अकराव्या शतकात बांधलेले आहे. हे प्राचीन मंदिर एक धार्मिक ऐतिहासिक ठिकाण म्हणून प्रसिद्ध असून श्रावण महिन्यात येथे भाविकांची मोठी गर्दी होते. मोठ्या श्रद्धेने लोक इथे दर्शनासाठी येतात. चला आपणही आज जाऊन श्री शंकराचं या मंदिरातील शंभू महादेवाचं दर्शन घेऊ. येथे ओसरीवर दर्शनी भागात नंदी, पुढे सभामंडप आणि गर्भगृह म्हणजेच गाभाऱ्यात असलेले शिवलिंग अशी या मंदिराची रचना आहे. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. या शंभू महादेव मंदिराच्या शेजारीच श्री काळभैरवनाथाचे मंदिर सुद्धा आहे. यवतेश्वर गावाचं हे ग्रामदैवत. श्री काळभैरवनाथाची येथे मोठी जत्रा भरते आणि ही या भागातील पहिली जत्रा मानली जाते. आपण या मंदिरात जाऊन भैरवनाथाचं सुद्धा दर्शन घेऊ.
इतर काही देवदेवतांची छोटेखानी मंदिरंसुद्धा या मुख्य मंदिराच्या प्रांगणात आपणास पाहायला मिळतात. या प्राचीन मंदिराचा संपूर्ण परिसर फिरून तसेच श्री काळभैरवनाथ आणि शंभू महादेवाचं दर्शन घेऊन आता आपण परत फिरत आहोत. मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून येथील प्राचीन यवतेश्वर मंदिराचं दर्शन घडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. धार्मिक पर्यटनाचा हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.